अजित पवार गट भाजप आणि शिंदे गटासोबत गेल्यापासून महायुतीत ऑल इन नॉल वेल अशी स्थिती आहे. भाजप आणि शिंदे गटासोबत सातत्याने खटके उडत आहेत आणि आता जागावाटपावरून देखील त्यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचे बघायला मिळते. तिन्ही पक्षातील धुसफूस चव्हाट्यावर येत असतानाच अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून चक्रव्यूह आखण्यात आल्याच्या बातम्या समोर येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं आणि स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत अशी चर्चा आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील यावर सूचक विधान केले आहे. त्यांनी म्हटले की अजित पवारांची गरज संपल्याने भाजपकडून त्यांचा काटा काढला जातोय. अजित पवार यांना बाहेर काढल्यास भाजप आणि शिंदे गटाला अधिक जागा लढवता येतील, हे यामागील राजकारण आहे. परंतु अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्याची खेळी खरंच भाजप आणि शिंदे गटाकडून केली जात आहे का? चर्चा काय होतात आणि अजित पवार गटाने स्वतंत्र निवडणूक लढवावी तर कुणाला फटका बसेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. अजितपवार महायुतीत नाराज असल्याच्या बातम्या मागील काही दिवसापासून सतत समोर येत आहेत. पण आता अजित पवारांनी महायुतीला सोडून जावं यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून प्रयत्न केले जात असल्याची नवी बातमी समोर आली आहे. एका मराठी वृत्तपत्राने याबाबत दिलेल्या बातमीमुळे चर्चांना अधिक वाव मिळाला आहे. अजित पवारांच्या एक्झिटसाठी भाजपने प्लॅन आखलाय असं मानलं जातं. लोकसभा निवडणुकीत भाजपने 28 जागा लढवल्या, शिंदे गटाने 15 जागा लढवल्या आणि अजित पवार गटाला 5 जागा देण्यात आल्या. या स्थितीत अजित पवारांना कमी जागा दिल्या गेल्यामुळे त्यांच्या बार्गेनिंग पॉवरवर परिणाम झाला आहे. अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता पाहिली तर त्यांचं राजकारण कसं पुढं जातं? भाजप आणि शिंदे गटाची कोंडी अजित पवारांसमोर असताना त्यांना भाजप शिंदे गटाच्या कट्टर हिंदुत्वाच्या राजकारणाला विरोध करावा लागेल. यामुळे अजित पवारांच्या भूमिकेत मोठा बदल होऊ शकतो. जर अजित पवार बाहेर पडले तर महायुती, महाविकास आघाडी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यामध्ये तिरंगी लढत होऊ शकते. त्यामुळे अजित पवारांना किंगमेकर बनण्याची संधी मिळू शकते. या सगळ्या घटनाक्रमांच्या आधारे तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजप आणि अजित पवारांच्या एक्साईटसाठी प्लॅन? या सगळ्या घटनाक्रमांच्या आधारे तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजपच्या अजित पवारांच्या एक्साईटसाठी प्लॅन करते का? तुमच्या प्रतिक्रियेसाठी कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. या सगळ्या घटनाक्रमांच्या आधारे तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजप अजित पवारांच्या एक्झिटसाठी प्लॅन करते का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.